सोन्या, अय सोन्या, अय बऱ्या.
काय रे गोट्या, काय काम काढ मनाकडे राम परत 8 वाजाले?
अरे काय पडा, म्हणजे असे येवानच नाही बुवा, काम राही ना तवळच येवानं तुनं म्हणणं.
नाही रे नाही रे, अरे बडा मग विचाराना बी नाही का, कसाले वना काय वना नाही का? मग असे तर तुला सांग, तुझा आरो मारा, मी तुला डार सांगतो भाऊ, बस. मग काय चावळशे पुढे नाही का? त्यांना मग एक दोन शब्द विचारे की जात ना तुले, काय काम कड काय नाही. पहिले काम न चावळा न भो, बाकी ना कनी नंतरून चावतायत, बरोबर शे का नाही मग?
अरे मग मी बी शे ना काही रिकामटा चावळायला येईल नाही शे, मी बी कामनच चावळायला येईल शे. त्यामुळे म्हणतो चला आज रविवार बी शे, येऊत म्हणतो सोन्याकडे एक चक्कर मारे.
बरं काय ना मग बस, काय काम काढ मनाकडे?
अरे मी काय म्हणतो, कॉलेज बिलेज सर्व उघडी गय, काय का ते येवा जावाले भेटत नाही काय नाही, नाही का? दहावीना पेपर देवाय गा, पास होई गो आरामशीर नाही का? आता कॉलेज बी चालू शे, आता काय 11वी शे, एवढं काय लोड घ्यावासारखं नाही शे बा. पण कसे आता आपले सध्याचं फिरणं हिरणं पडे जरासं, कसे शे तेच तेच जरी चालणार ना भाऊ, बोर होई जासूत आपण. मग अजून डिप्रेशन बिप्रेशन मा घुशी बिशी जासू. त्यामुळे मी काय म्हणस, थोडंसं शे ना असे कुठे ते रुटीन काढणे पडे आपले. घरमा बशी बशी बी कटाळा यावा लागा रे. काय त्याच रोज ना उठ चिंता आणि त्याच धंदा, गडी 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 तेच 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 तेच, पार डोकाना भेजा होई असणार आहे.
मग तुना म्हणणं काय शे आता?
अरे मी काय म्हणतो, मनाकडे का नाही गाडी शे घर एक फोर व्हीलर एक जण लाई जायला शे. तो भाऊ काय 4-5 दिवस येणार नाही शे, तो कथा तरी फिरायला जायला शे वाटतं. मग मना काय डोकं चाले राहतं, येऊत आपण कोकण बिकन मस्तपैकी फिरी बिरी येतो बुवा असे दोन्ही जण.
ए, तू विचार आचार करत जाय रे, थोडा विचार आचार करत जाय ना. दोनच जण आणि कोकण फिरानी बात कराय ना तू, हा? आणि फोर व्हीलर शे अजून ना ते सोपं डिझेल लागे का त्याले, परवडे का आपले? मग ते तर गाड्या साथ देत देत किंवा एसटीवर जायला परवडे, घरना गाड्या सो परवडे ना भो. इथलं 7 आणि 8 हजार रुपये डिझेल घाल द्यावा ना. मग आज चार दोन जण काय बी चार पाच जण पाहिजे तो ते परवडे आपले. दोन जण म्हणजे बापरे 3-4 हजार रुपये एक जण टोला, सोपं नाही ना ते.
अरे तू नको चिंता करू, ऑलरेडी तिना मग डिझेल पडेल शे.
व तिने आले मग डावच पडी जाई भो मग. मग कवन डाया ना?
तू सांगशी तव, तू सांगशी ना 1-1.5 तास मा डाया ना, लगेच डई जाऊ. तू सांग फक्त कव जावाना.
अरे मग जरासा लवकर तर येता, आता 8 वाजे राहणार पडा. मग सकाळी ना 8 वाजे राहणार, 5 वाजता जर येता तर 6 वाजता डई जातो, मस्तपैकी शुद्ध वातावरण राहतं ना रे. मग अरे काय बडा तू बी फार लेट चावस. खरं नाही गडा तू नाही बी. चालेल चाल, जाऊ तर अर्धा एक तास मा मग.
पण मी काय म्हणस, काही खर्ची पाणी घे बर का.
खर्ची पाणी काय घेवानी गरज शे, फक्त फिरायला जाणं शे ना.
अरे तुला काही समजेन काय समजी भो, फिरणं म्हणजे काय नुसतं फिरणं थोडी परस, त्याला एनर्जी येवासाठी काहीतरी लागस ना. मग पर असे काय करस तू? मग 300-400 रुपये घे, मस्तपैकी चांगला रणवीर आणा पडे आपल्या तडी.
तू ना म्हणा टल्ली बी जावाना.
नाही रे, इथलं कसं आले रे, तू बी कथा ना कथा चावस भो, तू फक्त घे घे, मी बरोबर करतो ते आयडिया. अजून किती वेळा डहा ना आपण?
आता 8 वाजेल शेतस ना, डवत ना मग 9 वाजेपर्यंत डवत ना. ते कशी शे भो, मग थोडं आवरण निवरण मस्तपैकी कपडा बिपडा इस्त्री बिस्त्री काहीतरी थोडंफार फ्रेश फ्रुश मा जाणं पडे ना. येणं जाणं सुटणं असे नाही शे भो, जरासं कडक मा जाणं पडे, लांब फिरायला जाणं शे नाही का. तोपर्यंत तू काय कर माहित शे का, मस्तपैकी आपली गाडी बिडी मस्त चकचकात धुई चुई मस्त एकदम फ्रेश करीले हो. आणि मेन मुद्दा म्हणजे डिझेल डबकी शेकानी पाहिजे बर का. ते जेवढं डिझेल होई ते काय पुराव नाही आपले, ते डबकी मैल होत ना पडे. अरे दोन जणच करता मस्त मागडे जाय, तो जर गडी वना तर पार वांदाय जातील. मग आपण बरोबर आयडिया कर टाकू ती, तू फक्त डबकं बिबकं सर्व घे घे व्यवस्थित. हा, आणि मस्तपैकी मस्त भत्ता बित्ता काहीतरी पावाडा बिवाडा भांडी भिंडी मस्त पोळ्या चटण्या बिटण्या मस्त सर्व घे घे, हॉटेल मा खावाना काम राहणार नाही. हो समजी राहा ना, पटकेशन आवर. आता 8 वाजेल शेत, 9 वाजेशी आपण इथून डही जायला पाहिजे. 9 वाजेशी ढवूत मग 4 वाजेपर्यंत तिकडे पोचलो पाहिजेत आपण बर का. आणि केंट बिंट सर्व घे घे, तर मुक्कामी व्यवस्था व्यवस्था सर्व करणं पडेल.
हा ना, हा ना, तू आवर ना.
चालेल आवरसा मग मी, ये मग तू.
हा.
2 hours later.
पळाव ना पळाव ना, जराशी जोरात बिरात पळाव ना, काय बागे बागे चालू दे रे ना पानसट ना माईक.
तसे नाही भाऊ, लोकनी गाडी शे, हळूहळूच तंगानी पडे नाही का, जोरात तंगाडी कसे होई, आपलं काय अर्जंट नाही शे, एक दिवस मुक्कामी जाणं शे ना.
ए अरे ते डिक्की बिक्की पेट्रोल ना टँकर बिंकर सर्व गेल शे ना?
तू काहीच काळजी करू नको सोन्या, सर्व आपण घे गेलशे, रेडी मान्य गेलशे, फक्त तुला जेवढं सांगेल तेवढं काय का तू 300-400 रुपयानं.
हा 300-400 रुपया तर नाही होणार, 250 रुपया होईनात भाऊ.
आयले फुकट्याचा सोडानच नाही बुवा.
अरे जेवढा राहतील तेवढा जाणे ना माणूस, जास्त कस काय आणे.
हा वय जाऊ का. आणि तू इथला फॉर्म मावा ना, काय तटे आपलं काय पोरबीर पावायला जाणं होतं का, गागल बिगल?
अरे म्हणा इथलं चावली राहणार, स्वतः गॉगल बिगल लाईन गाडी तंगाडी राहणार आणि मला सांगी राहणार अजून पोरबीर पावायला जाणं होतं का म्हणे. आणि तुले काय पोरबीर पावायला जाणं शे का इथला सजी दजी वना तू तर.
अरे येडा, तुले कैन समजे, गाडी तंगाणारा माणूसले गॉगल लागस.
या काचा कसाला देल शेत मग गाडीले, गॉगल लावा करता देल शेत.
ए शिलगू दे रे, ते बाकीना नको चावळू. मी काय म्हणस बरं का, मस्त बिसलेऱ्या बिसलेऱ्या घे, मस्त बत्ता बित्ता पावडा बिवडा पुढून बांधी घेऊत आणि मस्त सवारी चालू करूत मग.
चालेल, चालेल.
तर भाऊसवन, आम्ही चाललो बरं का आता पावसाळा आनंद घेत कोकण पट्ट्यावर. तर तुम्हाला आज आपला व्हिडिओ आवडणार, व्हिडिओ लाईक कर द्या बरं का.
तर भाऊसवन, हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओमा काही आपण कृत्य दिसाडे नाही, त्यामुळे हा व्हिडिओ मनवर घेवा नाही. आणि या व्हिडिओमा जेवढं पण काही होतं तेवढं सर्व काल्पनिक होतं. आणि भाऊसवन, तुमले आम्ही एक विनंती शे की ड्रिंक करी गाडी कधीच चालवाना नाही, कारण की अपघातना प्रमाण वाढी जायला शे, तर त्याला एकच कारणीभूत शे की ते ड्रिंक. तर भाऊसवन, ड्रिंक व्यसन कधीच गाडी तंगाडू नका, सुरक्षित राहा आणि सुशिक्षित राहा. तर भाऊसवन, आपला व्हिडिओ तुम्हाला कसं काय वाटणार कमेंटमा सांगा. आणि खास आपला चॅनलला तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईबच केले नाही हो, फक्त काय करणार शे, तर ते सबस्क्राईब नावनं बटन शे, तर ते दाबी द्या. 1 रुपया बी लागत नाही, फ्री शे. त्यानावर काय माहित शे का, सबस्क्राईब केल्यावर की आम्ही ज्या ज्या नवीन नवीन व्हिडिओ टाकसू तर त्या तुमले नोटिफिकेशनद्वारे समजेल की बुवा tufan ahirani या यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओ लागेल शे ahirani, तर तो पटकन पाहिजे बुवा. अशी या हेतू करता आम्ही तो सबस्क्राईब ना सांगितलं तुमले, तर तो आपला चॅनल सबस्क्राईब करी घ्या. आणि भाऊसवन, आपला व्हिडिओ पुरा व्हॉट्सअपवर शेअर कर द्या. आणि भेटूत भाऊसवन एक पुढला नवीन तुफान व्हिडिओमा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका, tufan ahirani video channel पावायला विसरू नका. तर भाऊसवन, जय खानदेश.